जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत करतो तुमच्याच भावाच्या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, कारण आपण एकदम खतरनाक पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आजचा व्हिडिओ तो म्हणजे साक्षगंध सोहळा यावर बनवलेला आहे. म्हणजे साखरपुडा आणि साक्षगंध सोहळा हा एकच आहे, पण नाव अलग अलग आहे. ट्रेंडनुसार साक्षगंध सोहळा असं म्हणलं जातं. त्यावर आपण एकदम खतरनाक पद्धतीची निमंत्रण पत्रिका घेऊन आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही स्क्रीनवर काही अशा पद्धतीची पत्रिका तुम्ही कशा पद्धतीने बनवू शकता याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत बघायचा आहे. कारण का बघायचा आहे तर पी एल फाईलला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसू शकतो, त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. तर चला मित्रांनो, तुमचा लाख मोलाचा वेळ वाया न घालता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम pixellab ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर जी आपली पी एल फाईल आहे ती ओपन करून घेतो. बघू शकता एकदम युनिक आणि एकदम खतरनाक पद्धतीची अशी पी एल फाईल आपण बनवलेली आहे. आता याच्यात चेंजेस कसे करायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओवर तुम्हाला शेवटपर्यंत राहायचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे, वर लेअरमध्ये जायचं आहे आणि हे तुमचे जे नाव आहेत नवरदेव नवरीचे समजा, त्याच्यावर क्लिक करायचे. इंग्लिशमध्ये काय अशा पद्धतीने आहेत, त्यावर क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जायचं आहे. इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये गेल्याच्यानंतर सिम्पली फॉन्ट आहेत, पन्नास फॉन्ट आहेत. मी तुम्हाला मागं व्हिडिओ टाकलेला आहे काही दिवसाखाली, त्यातलाच हा पण एक फॉन्ट आहे. ते जर तुम्ही बघितले नसतील तर जाऊन बघा आणि डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुम्हाला जे काय नाव चेंज करायचं आहे इथं नाव टाकून घ्यायचे तुम्हाला. जे काही तुमचं कुठलं असेल कुठलं पण टाकू शकता. तर मी टाकून घेतो, आता डेमोसाठी टाकतोय, राजेंद्र टाकून घेतले मी.
बीज बोने के इस जुगाड़ से एक आदमी दस आदमी का काम कर सकता है। ये तरीका।
आता नाव टाकलेलं आहे, बघू शकता. वर जे काय नाव असेल ते खालच्या बॉक्समध्ये येऊन जाईल. तुम्हाला काय करायचं आहे, इथे युनिकोड टू सिरिलिपीवर क्लिक केल्याच्या नंतर खालच्या बॉक्समध्ये येऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला इथं शेअरच्या साईडला कॉपीचं ऑप्शन दिसतंय खालच्या बॉक्समध्ये, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुमचं जे काही नाव असेल, जे टेक्स्ट असेल ते कीबोर्डवर कॉपी होऊन जाईल. त्यानंतर आता तुम्हाला जायचं आहे पिक्सेल लॅबमध्ये. पिक्सेल लॅबमध्ये गेल्याच्यानंतर नावाचं लॉक करून डबल टॅप करायचं आहे आणि इथं पेस्ट करून टाकायचे.
आणि ओकेवर क्लिक करायचं. बघू शकता तुमचं नाव जे आहे ते चेंज झालेलं आहे. आपण राजेंद्र टाकलं होतं ते आलेलं आहे इथं. तर अशा पद्धतीने काही सर्व काही तुम्हाला डिझाईनमध्ये चेंजेस करून घ्यायचे. जर तुमच्यापाशी माझ्यापेक्षाही चांगली काही पी एन जी वगैरे असेल, साक्षगंध सोहळा जर नाव असेल तर ते पण तुम्ही टाकू शकता. आता बऱ्याच जणांना माहीत नाही की फोटो कशी टाकायची. तर लग्नपत्रिकेचा व्हिडिओ टाकल्यानंतर खूप साऱ्या कमेंट येत होत्या, तर तुम्हाला सांगतो मी. तर तिसऱ्या नंबरचं खाली तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील, त्याच्यातलं तिसऱ्या नंबरचा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. दुसऱ्या नंबरला तुम्हाला गॅलरीचा ऑप्शन भेटून जाईल, त्याच्यावर गॅलरीवर क्लिक करायचे आणि इथून तुमचा जे काही फोटो असेल ते फोटो घेऊन राईटवर क्लिक करायचे आणि इथं काय अशा पद्धतीने सेट करून घ्यायचे. बघू शकता तुमचा जे फोटो आहे ते सेट झालेला आहे. आता काय करायचं आहे तुम्हाला सेव्ह करण्यासाठी वर शेअरच्या ऑप्शनवर क्लिक करायचे, इथं पी एन जी करायचे आणि इथं अल्ट्रा करायचे. आता बरेच जण काय करतात तर सेव्ह टू गॅलरीवर क्लिक करतात. तर तुम्हाला सेव्ह टू गॅलरीवर न क्लिक करता तुम्हाला शेअरवर क्लिक करायचे आणि तुमची जी डिझाईन आहे, जी साक्षगंधा सोहळा निमंत्रण पत्रिका आहे ती फुल एच डीमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. जर आणखीसुद्धा तुम्ही तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमचा भाऊ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओ.